राज्यात अतिवृष्टीने हाहाकार माजवला आहे. अशा अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या घराबरोबरच त्यांच्या जनावरांवरही उपासमारीचे संकट कोसळले. चाराच नाही तर जनावरांना पोटभर अन्नही मिळेनासं झालंय. या दुःखद प्रसंगी मावळ तालुक्याने पुन्हा एकदा आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध केली आहे.
कशा पद्धतीने पूरग्रस्तांना आपल्याकडे मदत होणार?
मराठवाड्याच्या धाराशिव जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात वृष्टी झालेली आहे. या पावसामुळं सर्वसामान्यांचं जीवन तर अस्तव्यस्त झालेलंच आहे, परंतु शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. शंभर टक्के पिकं वाया गेलेली आहेत. जनावरांसाठी चारा देखील शिल्लक नाही आहे, सगळा भिजलेला आहे. त्यामुळं मानवांना, मनुष्यांना त्या ठिकाणी मदतीचा ओघ चालू झाला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून असेल किंवा अन्य दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्या माध्यमातून चालू आहे. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमच्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण असतील, यांनी आवाहन केलंय आणि त्यांच्या सूचनेनुसार आपण आज या ठिकाणी दखल घेत मुक्या जनावरांसाठी की ज्यांना खरोखर चारा उपलब्ध नाही, मुक मुद्दाम सुका चारा या ठिकाणी आम्ही निवडलाय आणि हा सुका चारा सहा टन, प्रत्येक गाडीत या ठिकाणी दोन टन चारा आहे. हा आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या माढा तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्याच्या धाराशिव तालुका असेल, भूमपरांडा तालुका असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. जनावरं त्या ठिकाणी दगावत आहेत. त्या मुक्या जनावरांसाठी मदत करण्याचा आमचा हा हेतू आहे. आमची पैलवान विश्वनाथराव भेगडे पतसंस्थेच्या माध्यमातून आणि किसान मोर्चाच्या वतीनं आपण हा चारा आज या ठिकाणी पाठवत आहोत.
किती अ, चारा पाठवला आणि पुढे पाठवणार आहात?
सहा टन चारा आज या ठिकाणी जातोय. प्रत्येक गाडीत दोन टन आहे. तीन तालुक्यात तीन ठिकाणी जाईल आणि यानंतर देखील यथाशक्ती जी काही मदत शेतकऱ्यांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी करता येईल ती आम्ही निश्चितपणाने करणार आहोत.
मावळातील पैलवान विश्वनाथ भेगडे पतसंस्था आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीने सहा टन गुरांचा चारा पूरग्रस्त भागासाठी रवाना केला. सोलापूर, बीड, जालना येथील पूरग्रस्त जिल्ह्यांकडे रवाना करण्यात आला. हा चारा पोहोचल्याने येथील शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांचे प्राण वाचवण्यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान शेतकऱ्यांचे जनावरे वाचली तर शेतकरी उभारी घेईल, शेतकरी उभा राहिला तर समाज उभा राहील, या भावनेतून हा उपक्रम यशस्वी पार पाडल्याचे आयोजकांनी सांगितले. पूरग्रस्तांच्या हाका ऐकून त्यांच्या जनावरांच्या पोटापाण्यासाठी मावळकरांनी दाखवलेली ही संवेदनशीलता संपूर्ण जिल्ह्यात कौतुकास्पद ठरत आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.